शिक्षणाच्या क्षितिजावर बुद्धी वैभवानं तळपणारा ज्ञानसूर्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या विचारातून साकार झालेली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव येथील शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, प्लेसमेंट आणि प्रशिक्षण केंद्राच्या वतीने महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी TCS आणि BPS कंपन्यांच्या परिसर मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता म्हणून उमेदवाराने शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षात पदवी प्राप्त केलेली असावी. त्यामध्ये BA, BCom, BSc, BBA, BAF, BMS, BSc अशा प्रकारच्या पदव्या उमेदवाराने पूर्ण केलेल्या असाव्या. 2024-25 हे शैक्षणिक वर्ष वगळता इतर वर्षामध्ये जर उमेदवाराने या ठिकाणी पदवी पूर्ण केलेली असेल तर तो उमेदवार पात्र समजला जाणार नाही. म्हणजेच उमेदवाराने 2024-25 याच शैक्षणिक वर्षामध्ये पदवी पूर्ण केलेली असावी. याची निवड प्रक्रिया म्हणून सर्वप्रथम उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची पडताळणी केली जाईल, त्यानंतर अभियोग्यता चाचणी घेतली जाईल आणि शेवटी मुलाखत घेऊन उमेदवाराची निवड होईल. यासाठीचे पद आहे Bank Office Operations Data Processing Transactions. या पदासाठी मुलाखती घेण्यात येणार आहेत. इच्छुक आणि गरजू उमेदवारांनी यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेणे अगोदर गरजेचे आहे. नोंदणी करण्यासाठी मी प्राध्यापक डॉक्टर मारुती अभिमान लोंढे, माझा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9730961816. या क्रमांकावर आपण फोन करून गुगल फॉर्मची लिंक मागून घेऊ शकता आणि ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करू शकता. या पदासाठी आकर्षक या ठिकाणी पॅकेज आहे, तरी सर्व गरजू उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी महाविद्यालयामध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद.